इन्स्टंट खरवसची रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करत आहे. म्हशीच्या बाय झाल्यानंतर जे पहिलं घट्ट दूध येतं त्या दुधापासून खरवस केलं जातं, पण सगळीकडे ते खरवसचं दूध नाही मिळत. तर इन्स्टंट खरवस कसं करायचं ती रेसिपी मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे. इथे एकाच वाटीचं प्रमाण घ्यायचं आहे. एक वाटी मी इथे दूध घेतले, थोडंसं त्याच्यामध्ये केशर टाकले. एक वाटी आपल्याला घट्ट दही घ्यायचं आहे, म्हणजे दह्यातलं पाणी काढून आपण इथे दही वापरणार आहोत. आणि एक वाटी मी इथे कंडेन्स मिल्क घेतले. एक टेबलस्पून इथे आपल्याला पिठी साखर घ्यायचं आहे. हे सगळं आपण मिक्सरमध्ये टाकणार आहोत. केशर घातलेलं दूध एक वाटी घेतलेलं आहे, त्याच वाटीने एक वाटी घट्ट दही. दही थोडा वेळ नॅपकिनमध्ये किंवा चाळणीवरती टाकून ठेवा, म्हणजे त्याच्यातलं पाणी निघून जाईल. एक टेबलस्पून आपण इथे घेतलेली आहे पिठी साखर आणि एक वाटी भरून घेतलेलं आहे कंडेन्स मिल्क. सगळं मिक्सरला साधारण 2 ते 3 मिनटं पल्स मोडवरती मिक्स करायचं आहे. आता घरातलं कुठलंही छोटंसं पातेलं घ्या किंवा कुकरमधलं जे पातेलं असतं ते घ्या. इथे मी एक 6 इंच टीन घेतलेलं आहे, त्यामध्ये सगळं बॅटर शिफ्ट केलेलं आहे. वरती थोडंसं जायफळ वेलची पावडर भुरभुरली आहे. खरवसमध्ये ज्या पद्धतीने वेलची पावडर टाकली जाते, जायफळ पावडर टाकली जाते, तशीच टाकून घेतली आहे. थोडंसं केशर टाकलेलं आहे. आता कुकरमध्ये थोडंसं पाणी घेतलेलं आहे, कारण आपल्याला कमीत कमी 30 मिनटं स्टीम करायचं आहे. त्याच्यात पाणी थोडंसं जास्त ठेवा. एक स्टँड ठेवलं आहे, त्याच्यामध्ये हा टीन ठेवलेला आहे आणि वरती आपल्याला झाकून मंद आचेवरती 30 मिनटं ह्याला उकळायचं आहे. ज्या पद्धतीने आपण मोदक करतो ना, बस तसंच. मी कायम या पद्धतीने स्टीम देते. वरती जे झाकण लावायचं ना, त्याला असे एक रुमाल गुंडाळा, म्हणजे त्याचं पाणी, स्टीमचं पाणी आतमध्ये पडणार नाही. 30 मिनिटांनंतर गॅस स्लो होता, लक्षात घ्या. 30 मिनिटांनंतर सुरी टाकून चेक केले, बघा सुरीला अजिबात चिटकत नाही आहे. आता कुकरमधून बाहेर काढायचं आहे, रूम टेम्परेचरवरती थंड करायचं आहे आणि मग फ्रीजमध्ये कमीत कमी 4 ते 5 तास ठेवायचं आहे. हे पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण डीमोल्ड करणार आहोत. गरम गरम जर काढलं तर हे लगेच तुटू शकतं. आता हे थंड झालेले आहे, बाजूने अशी सुरी फिरून घेऊया जेणेकरून हे लगेच निघेल. आता एक प्लेट घेतलेली आहे. प्लेटमध्ये आधी आपल्याला हे उलटं करायचं आहे, हलकंसं वरतून त्याला धोपटायचं आहे, टॅप करायचं आहे, म्हणजे हे सहज निघून येईल. लक्षात घ्या, तुम्ही जर जोरजोरात आपटलं ना तर हे तुटू शकतं, हे खूप नाजूक आहे. अलगद ह्याला बघा मी असे वरतून धपाटे दिलेले आहेत आणि एकदम सहज हा टीन काढलेला आहे. अप्रतिम चवीचं असं हे इन्स्टंट मिल्क खरवस तयार झालेलं आहे. जर तुम्हाला आमचं यूट्यूब चॅनल खाद्यजत्रेचे व्हिडिओ आवडत असतील तर आमच्या चॅनलला लाईक करा, व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा की तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे. अप्रतिम चवीचं असं हे इन्स्टंट खरवस तयार झालं आहे. लक्षात घ्या, थंड झाल्यानंतरच हे डिमोल्ड करायचं आहे.
जे दही घेतलं होतं त्याच्यातलं पाणी काढणं गरजेचं आहे. दह्यामध्ये जर खूप जास्त पाणी असेल तर आपण जे आता डिमोल्ड केलं ना त्यावेळी खूप जास्त पाणी सुटतं, त्याच्यामुळे दह्यातलं पाणी काढूनच वापरा. अप्रतिम चवीचं झटपट होणारं असं हे इन्स्टंट खरवस तयार झालेलं आहे.